या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मुरगुड येथील विश्वनाथराव पाटील घराण्याची चार पिढ्यांपासून सुरू असलेली श्रीकृष्ण जन्माष्टमीची परंपरा यंदाही भक्तिभावाने पार पडली. कृष्ण भक्तीचा झरा अखंडपणे वाहत असून गावात हजारो भाविकांच्या उपस्थितीत हा उत्सव संपन्न झाला. स्वर्गीय विश्वनाथराव पाटील हे कृष्णभक्त तसेच वारकरी संप्रदायाचे आधारवड होते. त्यांच्या काळात नगर परिषदेच्या अध्यक्षपदावर असताना दर महिन्याला संकष्टी चतुर्थीला चंद्रोदयाच्या वेळी नगर परिषदेचा भोंगा वाजवण्याची परंपरा त्यांनी सुरू ठेवली होती. हीच भक्तीची परंपरा आमच्या घराण्यात आजही जपली जाते, असे माजी नगराध्यक्ष प्रवीणसिंह पाटील यांनी सांगितले. गोकुळाष्टमी निमित्त दरवर्षी भजन, कीर्तन, प्रवचन अशा विविध कार्यक्रमांनी उत्सव गाजतो. यंदा पावसानेही पालखीतून हजेरी लावल्याचा उल्लेख एका कृष्ण भक्ताने केला. हजारो भक्तांना मुरगुडमध्येच मथुरेचे दर्शन झाल्याची अनुभूती मिळाली. उत्सवाला माजी खासदार संजयदादा मंडलिक, प्राध्यापक अर्जुन आंबेडकर यांसह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. भाविकांच्या मते कोल्हापूर जिल्ह्यातील गोकुळाष्टमी उत्सवांपैकी मुरगुडचा उत्सव ठळक मानला जातो. या सोहळ्यावेळी बिद्री कारखान्याचे ज्येष्ठ संचालक प्रवीणसिंह पाटील यांनी माहिती दिली. स्वागताची जबाबदारी दिग्विजयसिंह पाटील, सत्यजितसिंह पाटील आणि ज्योतिरादित्य पाटील यांनी पार पाडली.